Nitish Kumar हे बिहारचे अनभिषिक्त सम्राट आहेत हे त्यांनी दहाव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत सिद्ध केलंय. राजनैतिक डावपेचात तरबेज असणारा हा नेता मात्र प्रेमाच्या बाबतीत हळवा निघाला. पाटणा युनिव्हर्सिटीत Nitish Kumar इंजिनिअरिंग करत होते तेव्हा Manju Kumari Sinha या सोशोलॉजीचं शिक्षण त्याच युनिव्हर्सिटीत घेत होत्या. कसं झालं या दोघांचं लग्न? कोणाच्या पसंतीवर Nitish Kumar यांनी दिला लग्नाला होकार? पत्नीच्या निधनानंतर तिच्या आठवणीत नितीश यांनी कोणतं पाऊल उचललं? सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. मुलगा इंजिनियर झाला, आता लग्नाचं पाहावं लागेल म्हणत Nitish Kumar यांच्या घरच्यांनी मुलगी पाहायला सुरुवात केली. मात्र डोक्याने जरा तिरसट आणि स्वभावाने हट्टी असणाऱ्या आपल्या अतरंगी मुलाला कोण मुलगी देईल आणि दिली तरी हे लग्न टिकेल का असा प्रश्न नितीशच्या कुटुंबियांना होता. तेवढ्यातच Manju Kumari सिन्हा यांच्या कुटुंबियांनी नितीशचे वडील कविराज राम लखन सिंह यांच्याशी लग्नाचा प्रस्ताव घेऊन संपर्क साधला होता. त्या काळात लग्नाआधी मुलगी पाहण्याची प्रथा फार कमी होती, पण तरीही नितीश कुमारचे वडील आणि गावातील दोन चार लोकांनी मंजूच्या घरी जाऊन तिला पाहिले होते. नितीश यांच्या घरातील सगळ्यांना मंजू आवडली. यानंतर पाटण्यात राहणाऱ्या Nitish Kumar यांना मंजूसोबत लग्न निश्चित करण्यासाठी बोलवण्यात आलं. मात्र आपली होणारी बायको कशी दिसते याबाबत उत्सुकता Nitish Kumar यांना देखील होतीच. मग त्यांनी त्यांच्या काही खास मित्रांना पाटणा युनिव्हर्सिटीत जाऊन मंजू यांची एक झलक पाहून या असं सांगितलं. मित्र जर मुलगी चांगली आहे असं म्हणाले तर आपणही होकार देऊ असं त्यांनी ठरवलं होतं. मित्रांनी सोशोलॉजी डिपार्टमेंट गाठलं, मंजू यांची एक झलक पाहिली आणि पसंत आहे मुलगी असं नितीश कुमारांनी घरी सांगून टाकलं. मात्र त्या काळातही नितीश यांनी मुलीलाही तिची पसंती विचारा, तिचा होकार असेल तरच हे लग्न होईल असं स्पष्ट केलं होतं. यावर नितीश आणि मंजूच्या घरचे चकित झाले, कारण त्या काळात मुलीला पसंती नापसंती सांगण्याचा अधिकार असतो ही गोष्ट कोणाच्या गावी देखील नव्हती. त्यांच्या हट्टापुढे घरचे पुन्हा झुकले आणि मंजूला पसंती विचारली आणि आपल्या मताचा आदर करणारा नवरा मिळतोय आणि काय हवं असा विचार करून मंजू यांनीही होकार दिला. दुसरी गोष्ट, ते म्हणाले होते की कोणतीही वरात किंवा दिखावा आणि बडेजाव न करता हे लग्न व्हावं, अर्थात मंजूला मान्य असेल तर. तसंच झालं. मंजू यांना सुद्धा नितीश कुमारांचा साधा स्वभाव भावला आणि दोघांचं लग्न झालं. नितीश कुमारांच्या लग्नामध्ये हुंडा देखील घेण्यात आला होता. कल्याण बिघा येथील लोक सांगतात की Nitish Kumar यांचे लग्न बावीस हजार रुपयांच्या हुंड्यावर ठरलं होतं. लग्न ठरलं तेव्हा वडील कविराज राम लखन सिंह यांनी हुंडा म्हणून बावीस हजार रुपये घेतले खरे, मात्र ही बाब जेव्हा नितीश कुमारांना कळाली तेव्हा ते चांगले संतापले. हुंड्यासाठी लग्न करत नाहीये तर जीवनसाथीसाठी करतोय असं त्यांनी ठणकावून सांगितलं. हुंड्याची रक्कम तात्काळ परत करावी अन्यथा लग्न सोहळ्याला जाणार नसल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं. नितीशच्या जिद्दीपुढे कुटुंबियांना नमतं घ्यावं लागलं आणि हुंड्याची रक्कम मंजूच्या कुटुंबियांना परत करावी लागली.
त्यांच्या लग्नपत्रिका देखील त्यावेळी बदलण्यात आल्या होत्या. त्यावर वरच्या बाजूला हुंडा, वरदक्षिणा आणि इतर कुप्रथांपासून दूर असं नमूद करण्यात आलं होतं. नितीश कुमार यांनी लग्नापूर्वी वधू मंजूला पाहिलेलं नव्हतं. दोघेही पहिल्यांदाच लग्न मंडपातच भेटले. नितीश कुमार आणि मंजू यांचा विवाह बावीस फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी झाला. लग्न सोहळ्यात नितीश कुमार वारंवार नवरीला पाहण्याचा प्रयत्न करत होते. लग्नानंतर राजकारणामुळे नितीश कुमार पत्नीला फार कमी वेळ देऊ शकले असे म्हटले जाते. पण जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेव्हा तेव्हा ते मंजूसोबत खाजगी वेळ घालवण्याचा प्रयत्न करत असत. राजकारणामुळे नितीश कुमार यांच्याकडे उत्पन्नाचेही कोणते ठोस साधन नव्हते. त्यामुळे नितीशच्या सांगण्यावरून पत्नी शिक्षिकेच्या नोकरीवर रुजू झाल्या. त्याच दरम्यान इंजिनियर असणाऱ्या नितीश यांना जेपी चळवळ खुणावत होती. राजकारणात उतरायचं म्हणजे संसारावर तुळशीपत्र ठेवायचं, तेच झालं. नितीश कुमार राजकारणात रमू लागले, मात्र मंजू यांना वेळ देण्यात ते कमी पडले. राजकारणात त्यांचे पाय ते रोवू पाहत होते, त्यात अडचणी देखील भरपूर आल्या. जेपी चळवळीत त्यांना जेलमध्ये देखील जावं लागलं. तिथे जेलर आठवड्यातून एकदा पत्नीला भेटू देत असे. दोघांमध्ये जेलची बारीक जाळी होती, त्यातून बड्या मुश्किलीने बायकोचा चेहरा ते पाहू शकत असं त्यांनीच एका मुलाखतीत सांगितले. अशा सगळ्या वातावरणात मंजू यांनी आपली बदली सेवदा येथे आपल्या माहेरी करून घेतली आणि चिमुकल्या निशांतसह त्या तिथेच राहू लागल्या. जेव्हा नितीश यांना वेळ मिळे ते जाऊन त्यांना भेटत. आपले काम दिल्लीत असते, आपली पत्नी आपल्यासोबत राहावी असे नितीश यांना अनेकदा वाटले. एकदा मंजू यांनी आपलं डेप्युटेशन दिल्लीच्या सरकारी शाळेत व्हावं यासाठी अर्ज केला आणि तसं झालं सुद्धा. मात्र विरोधी पक्षाने या गोष्टीवर आक्षेप घेत नितीश आपल्या पदाचा गैरवापर करतायत असं सांगून त्यांना अडचणीत आणलं. शेवटी नितीश कुमार स्वतः तत्कालीन मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांना भेटले आणि हे डेप्युटेशन रद्द करण्याची विनंती केली. पुन्हा मंजू आणि नितीश यांच्यात दुरावा आला. नितीश कुमार पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांच्या पत्नी पाटणा शहरातील एका सरकारी शाळेत शिक्षिका होत्या. मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर नितीश कुमार यांनी पत्नी मंजू यांना पूर्ण आदराने सीएम हाऊसमध्ये आणलं. मात्र दोन हजार सात मध्ये मंजूची तब्येत अचानक बिघडली आणि त्यांना उपचारासाठी दिल्लीला नेण्यात आलं. इथे डेंग्यूच्या डासामुळे मंजूची तब्येत बिघडली आणि डेंग्यू सारख्या क्षुल्लक आजारात त्यांचं निधन झालं. नितीशच्या पत्नी मंजूने हे जग सोडलं आणि तरी नितीश कुमार त्यांच्यावर प्रेम करतच राहिले. पत्नीने जग सोडलं तरी नितीश कुमार यांचे त्यांच्यावर किती प्रेम आहे याचे अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. जेव्हा त्यांच्या पत्नी मंजूच्या मृतदेहाला त्यांनी खांदा दिला तेव्हा नितीश कुमार लहान मुलाप्रमाणे रडू लागले. तुला माझ्यापासून कसं वेगळं करू म्हणत ढसाढसा रडले होते नितीश कुमार. त्यानंतर त्यांनी त्यांच्या मूळ गावी कल्याण बिघा इथं मंजू यांच्या स्मरणार्थ स्मारक बांधले. दरवर्षी मंजू यांच्या स्मृतिदिनी ते तिथे जाऊन त्यांच्या पत्नीला श्रद्धांजली वाहतात. याशिवाय पत्नीच्या निधनानंतर त्यांनी दुसऱ्या लग्नाचा विचारही केला नाही. एक कणखर राजकारणी, धूर्त आणि चाणाक्ष बुद्धीने आपल्या मताप्रमाणे राजकारण फिरवणारा नेता पत्नीसाठी मात्र आजही तितकाच भावूक पाहायला मिळतो. नितीश कुमार यांची ही हळवी बाजू तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कार्यारंभवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.